Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत ऑरेंज सिटीमध्ये, अर्थात नागपूरमध्ये. वातावरण जे आहे ते राजकारणामुळं गरम आहे, पण थंडी गुलाबी आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पहिला दिवस जो अधिवेशनाचा आहे तो गाजवला आहे सत्ताधाऱ्यांनी. कारण सत्ताधारी नेमके नागपूरला कसे पोहोचले याच्यावरून खूप गॉसिपिंग, चर्चा, आरोप, टीका नागपूरच्या अधिवेशनामध्ये आज दिवसभर बघायला मिळाली. आणि त्याचं कारण ठरलं तो एक फोटो. आता माझ्यासोबत माझा सहकारी ऋत्विक आणि योगेश सुद्धा आहे. आम्ही तिघं पण नागपूरमध्ये आहोत आणि माझ्या हातात हा संत्र्याचा ज्यूस आहे की ज्याचा आस्वाद घेत घेत आम्ही ही सगळी चर्चा करतोय. काय काय तो फोटो काय होता की ज्याच्यामुळे एवढं त्या फोटोचं राजकारण किंवा रामायणच झालं म्हणायचं?
नाही, एकीकडे लाखो पॅसेंजर्स जे आहेत ते आता तुम्ही सुद्धा स्वतः ज्यावेळेस नागपूरला येत होता, फ्लाईट डिले होत आहेत, कॅन्सल होत आहेत, तासन तास रखडावं लागतंय. अगदी खासदारांपासून अनेक व्ही व्ही I पीजना पण त्या ठिकाणी सहन करावा लागतोय त्रास. पण नागपूर अधिवेशनाला येत असताना मुंबईतून Uddhav Thackeray हे इंडिगोने येत नाहीत, कुठल्या प्लेनने येतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, असं स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलं. आणि कुठेतरी हे काल म्हटलं, म्हणजे अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला, आणि कुठेतरी सुरुवातीलाच हिणवण्याचा प्रयत्न केला आणि विरोधकांना कुठेतरी त्यांनी बरोबर जशा पद्धतीनं त्यांच्या शैलीत लक्ष साधायचं केलं.
ते कधी काल? अच्छा,
आता त्याच्यावरती चूक अशी झाली भाजपच्या एका आमदाराची की दुसऱ्या दिवशी ते स्वतः फक्त चार्टर्ड प्लेनने आलेच नाहीत, तर त्याचे फोटोही त्यांनी सोशल मीडिया हँडल्सवरती पोस्ट केले.
अच्छा.
आणि हे चार्टर्ड प्लेन एका भाजपच्या आमदाराचंच आहे आणि असं असल्यामुळे हे फोटो व्हायरल व्हायला वेळ नाही लागला. हे फोटो व्हायरल पण झाले, त्याच्यावरून चर्चा पण रंगल्या आणि नंतर त्या आमदाराला तो पोस्ट आणि ते फोटो डिलीट सुद्धा करावे लागले. पण तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियावरती इम्प्रिंट हे कायमचे राहतात. आता एवढा मुद्दा मिळाल्यानंतर, आयती संधी मिळाल्यानंतर, म्हणजे स्वतःहून दिलेली संधी सत्ताधाऱ्यांनी ती कुठेतरी कॅप्चर करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला.
पण मला मला काय म्हणायचंय की एखादे तीन चार आमदार मिळून जर एखाद्या चार्टर प्लेननी आले तर काय बिघडलं बिघडलं कुठे? का बरं एवढा गजब का झाला त्याचा?
नाही नाही, गजब व्हायला काहीच कारण नाही आहे. फक्त जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्यांनी आदल्या दिवशी टोचलं नसतं तर मला वाटतं हा मुद्दा इतका मोठा झाला नसता. आता चित्रा वाघ, मला माहित नाही त्या कितींदा प्रसाद दादा असं त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्यांचे भाऊ आहेत, रक्षाबंधनाला आम्ही कव्हरेज सुद्धा करतो नेहमी. तर प्रसाद दादा यांच्या चार्टर्ड प्लेनने त्या नागपूरला आल्या, त्याचे फोटो सुद्धा टाकले. त्यामध्ये सुमित वानखडे जे एकेकाळी मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक होते ते आता आमदार झाले आहेत आरणीमधून. प्रवीण दरेकर गटनेते आहेत विधान परिषदेचे भाजपचे. त्यानंतर नवनाथ बन आपल्यासोबतचा एकेकाळचा सहकारी जो आता माध्यम प्रमुख आहे भाजपचा. ही सगळी मंडळी अक्षरशः मस्त हसत खेळत त्या चार्टर्ड प्लेननी येत आहेत, त्याचे फोटो आता मीडियावरती व्हायरल झालेले आहेत आणि त्याच्यावरून राजकारण रंगलेलं आहे.
मला असं वाटतं की बघा, किती काही एवढी मोठी अशी गोष्ट नव्हती की काय त्याच्यावरून राजकारण व्हावं आणि चित्रा वाघ यांना तो फोटो डिलीट करायला लागावा. ते काय साधारण गोष्ट आहे की सध्या परिस्थिती अशी आहे की प्रवास कसा करायचा हा एक प्रश्न आहे, कारण की इंडिगोचा हा सगळा केऑस चालू आहे आणि त्यामुळं ते चार्टर्डनी, बरं चार्टर्डनी काय हे एकमेव एवढेच नेते फिरतात असं पण काही नाहीये, अनेक नेते चार्टर्डनी फिरतात, शिवसेनेचे पण फिरतात, Uddhav Thackeray, Aaditya Thackeray येतात, आपण बघितलेलं आहे की Ajit Pawar येतात, Congress चे काही नेते येतात, आपल्याला कल्पना आहे की Bjp चे काही नेते येतात. तर एवढा फोटो का बरं डिलीट करायला लागला? फोटो डिलीट नसता केला तर काय झालं असतं?
नक्कीच, जर तुम्ही जसं म्हटलं की काल खरं तर ज्या चहापानानंतर कॅबिनेटच्या खरं तर बैठकीनंतर फडणवीसांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला की दोन दिवसासाठीच Uddhav Thackeray नागपुरात येत आहेत, तर त्यावर त्यांनी जे जसं ऋत्विक म्हणाला की कुठेतरी तुम्हा सगळ्यांना माहीत असावं की इंडिगोनी ते येत नाहीत, कशाने येतात ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे चार्टर्ड विमानाने येतात. तोच प्रश्न आज सकाळी जेव्हा आपण Aaditya Thackeray यांना विचारला त्यावेळेस Aaditya Thackeray यांचं म्हणणं होतं की त्यांना आयता एक मुद्दा मिळाला. विषय खूप मोठा जसा आपण म्हणतोय की तो नाही आहे, परंतु तो विषय मोठा झाला. त्याचं कारण असं की काल एक खास शैलीमध्ये एक उपहासात्मक एक Uddhav Thackeray यांच्यावर फडणवीसांनी म्हटलं.
Aaditya Thackeray काय म्हणाले त्याच्यावर?
Aaditya Thackeray म्हणाले की Aaditya ठाकरेंनी सगळंच काढलं मग त्याच्यात की Aaditya Thackeray म्हणाले की नगर परिषद नगरपंचायतीच्या अलीकडे ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ज्याप्रमाणे इथले काही राज्यातले स्थानिक आमदार, नेते, मंत्री हे हेलिकॉप्टरनी फिरले, तर ते हेलिकॉप्टर काही इंडिगो कंपनीचं नव्हतं, तर त्यामुळे कुठेतरी इंडिगो कंपनी आणि लोकांवर एक प्रकारे टीका म्हणा किंवा लोकांचं खाली दाखवण्याचा काय असा काय प्रयत्न होतोय का असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी मग सगळंच काढलं. म्हणजे मग Aaditya Thackeray हे सुद्धा म्हणाले की काल ज्यावेळेस फडणवीस आले ते चार्टर्ड प्लेनने आले, एकदा नव्हे दोनदा ते प्लेन मुंबईला जाऊन नागपूरला आलं, काही मंत्री त्यातून आले आणि मंत्री आले आणि चार्टर्ड प्लेननी फडणवीस स्वतः आले, दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेननी आले. Eknath Shinde यांचा त्यांनी उल्लेख केला की एकनाथ शिंदेच्या गावात जायला रस्ते नाहीत, पण ते हेलिकॉप्टरनी दोन दोन हेलिकॉप्टरसाठी त्यांच्या दरे गावात जायला लागतं. तर कुठेतरी जसं ऋत्विक म्हणाला की विषय हा अगदी मोठा नव्हता, परंतु अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं Uddhav Thackeray यांच्यासोबत यांना धरून आणि त्यांच्या विमान प्रवासाला धरून खरं तर त्यामुळे कुठेतरी विरोधकांना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेत्यांना एक जणू आयतं एक मुद्दा मिळाला.
पण विदर्भामध्ये नाही नाही पण विदर्भामध्ये लोक फिरले का नगर परिषदेच्या इलेक्शनला हेलिकॉप्टरने?
नक्कीच या ठिकाणी जे सावनेर विधानसभेचे भाजपचे आमदार आहेत आशिष देशमुख, एक युवा आमदार आहेत, ते ते दोन ते तीन त्यांच्या ज्या प्रचार सभा झाल्या त्या त्यांनी हेलिकॉप्टरनी केल्या आणि तसे फोटो आणि व्हिडिओ त्यांनी स्वतःच त्यांच्या सोशल मीडियावर सुद्धा टाकलेले होते.
तर त्यामुळे बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी आमदार जे आहेत ते हेलिकॉप्टरनी या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या माध्यमातून फिरलेले नक्कीच बघायला मिळाले आपल्याला.
नाही, मला अभिजित असं वाटतं की ठीक आहे, सत्ताधारी फिरतायत प्रचारासाठी हेलिकॉप्टर घेऊन, चार्टर्ड घेऊन, मग विरोधकांना रोखलंय कोणी? आता Uddhav Thackeray, ठाकरे परिवार हे काय चार्टर्डनी फिरतात ही काय नवीन गोष्ट नाही आहे ना. कुठेही त्यांना जायचं असेल तर ते चार्टर्डनीच प्रवास करतात. आता याच्यावरती जर मुख्यमंत्र्यांनी बोट ठेवलं आणि कुठेतरी हिनवण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रत्युत्तर म्हणून आता टीका टिप्पणी होणार, आरोप प्रत्यारोप होणार. पण ह्या सगळ्या मुद्द्याला घेऊन अधिवेशन गाजणं मला खरंच म्हणजे काय म्हणावं कळत नाही.
नाही, मला असं वाटतं की बघा, हे चालू कुठून झालं होतं तर नगर परिषद इलेक्शन, आणि नगर परिषद इलेक्शनच्या प्रचारामध्ये तुम्ही का नाही फिरला, आम्ही का नाही फिरलो, तर आम्ही कार्यकर्त्यांची इलेक्शन होते, आम्ही कार्यकर्त्यांसाठी काबड कष्ट केले, त्यांनी आमच्यासाठी हाडाची काडं केली होती, असं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य होतं. तर बघा, Uddhav Thackeray असतील, Congress चे नेते असतील किंवा राष्ट्रवादीचे नेते असतील, यांना कोणी अडवलेलं नव्हतं. माझं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे कमीत कमी काय वाहनाला डिझेल पेट्रोल घालून फिरणे इतके तर पैसे नक्की होते, पण तुम्ही ह्या खालच्या इलेक्शन आहेत, खालच्या इलेक्शन आहेत, आतापर्यंत कोणी मुख्यमंत्री उतरले होते का, आता हे उतरले असं म्हणून त्याला काही काय म्हणू त्याला त्याला निगेट करण्याची आवश्यकता नव्हती. ही इलेक्शन आहे, ती कोणाची का असेना, आणि याच्यामध्ये प्रचार जोरदार होतोय. आणि जर तुम्हाला तुमची ताकद सिद्ध करायची आहे तर ती ताकद सिद्ध करण्यासाठी तुम्ही, मला असं वाटतं की पूर्ण क्षमता जी आहे ती वापरली पाहिजे. पण ती क्षमता मला असं वाटतं की कुठेतरी Shiv Sena च्या नेत्यांनी, Congress ने, राष्ट्रवादीने वापरली, त्यांना कोणी अडवलेलं नव्हतं. पण मला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचे त्यांचे गड जे आहेत तिथं प्रचार केला ना. जयंत पाटील नाही कुठे सोडलं सा, सांगली जिल्ह्यामध्ये ते होते, सतेज पाटील होते पलीकडे, अलीकडे विश्वजित कदम होते, त्यांनी आपापले गड सांभाळलेले आहेत.
कारण हेच कारण असावं की चार्टर्डची गरज नाही लागली त्यांना किंवा हेलिकॉप्टर, प्रत्येक जण आपापला गड सांभाळण्यात व्यस्त आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं. आणि इंडिगोचा जो रेफरन्स दिला ना, तो इंडिगोचा रेफरन्स मला असं वाटतं की ज्या पद्धतीचा केऑस गेल्या आठ दहा दिवसात बघायला मिळाला, तर त्या केऑसमुळे इंडिगोचा रेफरन्स दिला. मला असं वाटतं की बघा, तुम्ही कशाने फिरता त्यांनी फरक पडत नाही, तुम्ही लोकांमध्ये राहता का त्यांनी फरक पडतो. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना तेच सांगायचं होतं की लोकांशी कनेक्ट नाहीये. चार्टर्डनी येतात म्हणजे काय की लोकांशी कनेक्ट नाहीये हे सांगायचं होतं त्यांना. आता हे चार्टर्डनी जातात पण ते लोकांमध्ये आहेत, कारण ते रोज लोकांना भेटतायत आणि लोकांमध्ये राहतायत. पण मला असं वाटतं की ते अगेन जसं तू म्हणालास की हे फारच दुर्दैवी आहे की कोण कशाने येतं आणि कशाने जातं याच्यावरती तर राजकारण चालू आहे.
आमदार साहेब आहे तिकडे बाजूला. आमदार साहेब नमस्कार. चर्चा चालू होती आमची, अधिवेशनाचा पहिला दिवस कुठल्या मुद्द्यांवर गाजला, तर चार्टर्ड प्लेन नी कोण आलं आणि कोण सामान्य प्रवासी म्हणून आला याच्यावरती खूप आज चर्चा झाली. तुम्ही स्वतः कशाने प्रवास करून आलात आणि कुठून आलात?
मी तर बाय कार आहे, बाय कार आहे, बाईक. मी इथलाच आमदार आहे ना गोंदिया जिल्ह्याच्या, त्याच्यामुळे माझा काही विषय नाही आहे तो. मी बाय कार आलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे चार्टर्डनी आल्याने जे लाखो प्रवासी आहेत, जे यातना भोगतायत, जे अडकलेले आहेत, त्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं होतं जर लोकप्रतिनिधी चार्टर्डनी प्रवास करत असतील आणि प्रवासी अडकत असतील तर. एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काय मत?
बघा, तो तांत्रिक बिघाड झालेला असल्यामुळे किंवा त्यांची ते अडचण असल्यामुळे त्याच्यावर मी जास्त काही बोलू शकणार नाही. त्याच्यावर तो त्यांचा विषय आहे. आता आमचा जो विषय होता, प्रत्येकाने आपापली म्हणजे साधनाचा व्यवस्था करावा प्रत्येकाने.
आमदार आमदार साहेब एकदम काय अचानकपणे ग्राउंडवर सापडल्यामुळे त्यांना त्यांची बरीच अडचण झाली. पण आपण ही हसत खेळत चर्चा करू, हे सिरियस नाही. पण बघा, हे काही मुद्दा असू शकत नाही ना की कोण कशाने आलं आणि कोण कशाने गेलं.
हा मुद्दाच नाही आहे ना. माझा तर असं म्हणणं आहे स्पष्ट की की अनेक दिवसापासून ही अडचणी सुरू आहेत, मग ते लक्षात घेऊन आपण आपल्या साधनाचा.
पण मग तेवढं जर तेवढं केल्यानंतर फोटो कशाला डिलीट करायचा, त्याच्यामुळे सगळा घोळ झाला.
चित्राताईंनी फोटो फोटो डिलीट केला नसता तर मला वाटतं हा वाद इतकं वाढला नसता. पण लोकांना बघून त्रास होतो मात्र, एवढं तर मान्य करा की लोक आम्ही कसे फिरतोय आणि नेते मंडळी कसे चार्टर्डनी मस्त फिरतायत, वेदना तर होत असेल.
थोडी तुलना होते ना.
पण कोण फिरते मला माहित नाही, पण मी बायकार आलेला आहे.
आमदार साहेब आमदार साहेब तुम्ही ज्यूस घ्या, आम्ही लांब जातो आता. तर ते एकदम असे काय थोडे मला असं वाटतं निरुत निरुत्तर झाले आणि ते बेसावत असताना सापडले, सावध बेसावध पकडल्यामुळे थोडी अडचण झाली.
निरुत्तर झाले ना थोडस, काय आता
पण बघा, हे वातावरण आहे, इथे लोक येतात, ज्यूस घेतात, चर्चा करतात, थांबतात, पुढे जातात. ही सगळी मंडळी दरवर्षी बेल वाजलेली आहे. आता जवळपास कामकाज पण आता दिवसभराचं संपलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की कामकाज संपलं, पण हा वाद संपेल का? का उद्या हा टू बी कंटिन्यूड बघायला मिळेल?
आता दोन दिवसाच्या दौऱ्यावरती Uddhav Thackeray आलेले आहेत. आता ते जाताना पण चार्टर्डनीच जाणार आहेत. आता ते चार्टर्डनी जाणार म्हटल्यावर उद्या परत आणखीन त्याच्यावरून Eknath Shinde यांच्या Shiv Sena च्या एकाही नेत्याने याबाबत अजून कुठलं भाष्य केलेलं नाही. अजून ते मैदानात उतरायचे आहेत. त्याच्या आधीच आज Aaditya Thackeray एक खळबळजनक दावा केलाय. त्यांचं म्हणणं आहे की सत्ताधारी बाकावरच्या एका पक्षातून, एका गटातून बावीस आमदार हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि ते सुद्धा आता भाजपमध्ये जाणार आहेत. आता ते चार्टर्डनी जाणार आहेत की नाही हे आपल्याला माहिती नाही. गुवाहाटीला मात्र काही जण चार्टर्डनी गेलेले एवढं आपल्याला माहिती आहे.
नाही, तर ही अशा गमती जमती ज्या आहेत त्या अधिवेशनामध्ये घडत असतात आणि फार काही गंभीर मुद्दा नसतो, पण मुद्दा गंभीर नसतो पण तो कसा गंभीर स्वरूप धारण करतो तर ते आपल्याला आ?
नॉन इश्यूज इश्यू कसे होतात, नॉन इश्यूज इश्यू कसे होतात, चकल्लसचा विषय खरं तर लोकांच्याही मला वाटतं फार इंटरेस्टचा हा विषय असणार आहे.
अगदी आज या परिसरामध्ये काही आमदार किंवा काही लोक अगदीच आज सकाळी ज्यावेळेस तो ट्विट डिलीट झाला आणि तशा बातम्या समोर आल्या माध्यमांमध्ये, कारण सोशल मीडिया असल्यामुळे काही लपत नसतं, त्यामुळे कुठेतरी आता मोठ्या प्रमाणात आज विधानभवन परिसरात कुजबूज सुरू होती.
हा
खाजगीत लोक बोलत होते की चार्टर्डनी आले किंवा चार्टर्डनी गेले, मग फोटो जसं तुम्ही म्हणले डिलीट का केले, केले नसते तर वाद नसता झाला, किंवा ते कालचं जे काही एक उपहासात्मक विषय होता ते त्या याच्यात बोलले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये आज विधानभवनात मात्र परिसरात चर्चा नक्कीच होती की चार्टर्ड विमान हे चर्चेत होतं आज पहिल्या दिवशी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिल्या दिवशी पहिला दिवस चार्टर्ड विमानाने गाजवला.
गाजवला गाजवला.
मला सत्ताधारी जे होते ते बहुसंख्येने उपस्थित होते, पण विरोधक जे होते ते तसे फार काही मोठ्या संख्येने उपस्थित नव्हते. आणि त्यानंतर सुद्धा खरं तर मुद्द्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे होती, खरं तर काय पुरवणी मागण्यांवरती काही कुणी बोलायला पाहिजे होतं, पण त्या सगळ्यावरती चर्चा झाली नाही. चर्चा झाली चार्टर्डवर. खरं तर हवेत गाजलं अधिवेशन पहिल्या दिवसात असं म्हणायला लागेल.
हो, आता टेक ऑफ तर झालंय अधिवेशन चार्टर्डच्या विषयावरती, लँडिंग कसं होणार आहे याकडे मला वाटतं आपल्याला बारीक लक्ष देऊन या ठिकाणी थांबायला लागेल.
निश्चितपणे खूप चांगला स्टॉप ऋत्विकने घेतलेला आहे. टेक ऑफ झाला तर लँडिंग कुठं होतंय त्याच्यावर आपलं आपण पण लक्ष ठेवूया. ऋत्विक आणि योगेश, तुम्ही याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग मुद्दे खरं तर ऍड ऑन केले, त्याबद्दल तुमच्या दोघांचे आभार. तुमची काही मतं असतील तर निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हालाही नागपूरच्या थंडीचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर welcome to Nagpur. पाहत रहा Mumbai Tak.